बघू शकता आम्ही जसं लहानपणी खेळायचो ना, तर हे पण खेळायला लागले सोमवार मंगळवार. पण आम्ही कांदा पोळी बोलायचो आहे ना, हे सोमवार मंगळवार बोलतात.
मंगळवार, बुधवार.
<laughs> ए नाही नाही, पूर्ण उडी नाही खाल्लीस तू. देशील ना उधार? हे ऑर्डरचे पैसे दे मला उधार, व्याज देईन जे तुला.
Then then.
तर बघू शकता आमची ब शिवा देणारी ब बघा बसले बघा, बसले बघा कशी. पुढे अभ्यास करता का शाळेचा निकाल तर 100% वरती लागेल ना, तिला 100% पडतील.
100% तिला.
तर बघू आपण किती टक्के काढतो ती, जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा. तर ब माग म्हणून
टक्केवारी डायरेक्ट 100, 1% पण कमी नाही. रात्रभर दिवस अभ्यास करते ती,
सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत अभ्यासच अभ्यास, एवढा अभ्यास करतो ना काही हिशोब नाही.
जेवत पण ना ती.
जेवत ना चांगला मी जेवत ना म्हणून. तर गाईत बघू शकता इथं नानीचं चालतात दोघी जणी, आणि तिकडं बघ घाई घाईत गेले पुढे एकटीच. राग आला तिला, राग आला काय आम्ही बोलत बसलो ना तिथं म्हणून राग आला, पटापट गेली ती घाई. गाईज AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललोय सुहानीला सोडायला शाळेमध्ये. तर नुसती आवाज देते खालून आणि मला गाजर सुद्धा खिचवते बघ, आवाजवर आवाज देते. आता जाऊ आपण तिला सरप्राईज देऊ. तिला माहीत ना मी येतो का नाही, मी तिला दिसलो पण नाही, ती नुसती पप्पा पप्पा करते. चला दाखवतो तुम्हाला. इथं दोघा जण बसले. चला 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 चला. हे बघा सुहानी बाय ना, मी पण येतो काही. हे बाजू बाजू, हे बाजू सगळे जण. चला तर काही सोडून आलो सुहानीला. बघू आता गाजर सुद्धा खिसायचे, मम्मीने खिसले नसतील तर मी खिसायला जाईन, दाखवतो तुम्हाला. तर काही मस्त घेतल्यात गाजर खिसायला, हान कुठली तरी. चला मस्त गाजर खिसून देतो मम्मीला, हलवा बनवायचा आहे हलवा. तर बघू खिसणी हाणते मम्मी आतमधून आणि मग पटापट एवढे खिसून द्यायचे. 1 किलो आहेत, 1 किलो खिसून झाल्यावर मग तुम्हाला भेटतो किंवा दाखवतो मध्ये कसं जमेल तसं.
मस्त एवढा झालेला आहे आपला किसून, जाम हात दुखायला लागला कारण खूप दिवसातून किसत होतं एवढं. चला थोडेच वेळाने मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. मम्मी जरा बनवेल त्याला, मग तो संध्याकाळला बनवतोय की आता मला पण नाही माहिती, बनवेल तेव्हा बघू. चला तर गाईज निघालोय सुहानीला आणायला, कारण की आता डायरेक्ट शाळेजवळच जाणार आहे. नानाची तब्येत जराशी डाऊन आहे. चला आता स्कूटी घेऊन चाललोय डायरेक्ट दिव्याला. आणि ऊन पण खूप पडतंय म्हणून टोपी घातलंय. मगाशीच फक्त 5च मिनटं बसलो, कारण की मंथनचा 5 मिनटं आधी जातात, त्यांचा आधी गेट बंद होतं आणि सुहानीचा नंतर, म्हणजे तीच सुहानीचा 12:45ला होतं आणि त्यांचा दोघांचा 12:40ला होतं. तर त्यामुळे एवढं गरम झालं ना तिथं का ऊन डेंजर पडतो. जर कोणी बाहेर जात असेल ना तर स्वतःची काळजी घ्या, पाण्याची बॉटल सोबत ठेवा, गरज नसेल तरी पाणी सोबत ठेवा आणि पाणी प्या, कारण की तोंडाला स्कार्फ बांधा जर उन्हाची कोणाला एलर्जी, कारण की ऊन एवढं कडक आहे ना ते सांगू शकत नाही. चला डायरेक्ट दिव्याला जाऊन भेटतो तुम्हाला. तर यायच्या आधीच मंथन आले बघा. मंथन लवकर आलास तू? हे मंथन लवकर आलास? लवकर शाळा सुटली? मंथनची शाळा लवकर सुटली आणि मी आता सुहानीला घेऊन आलो. जाम धूल, बेकार बेकार ऊन लागतं. बघा आता. चला मी पण आता परत पूर्ण एकदा तोंड धुतो, कारण की धूल एवढी उडले ना काही हिशोब नाही. तर काहीच मस्त सुहानीला घेऊन आलो, फ्रेश वगैरे झालं आणि मम्मीने हलवा रेडी करून ठेवला. आता मी हलवा खातोय, दाखवतो तुम्हाला. सुका सुका बनवलंय मस्तपैकी. हे बघा एकदम सुका सुका, जरासंच घेतलाय कारण की त्रास होतो उन्हाचा म्हणून थोडासाच घेतलाय. आत्ता आलोय बेडरूममध्ये आणि मागे जो पसारा बघितला असेल तर त्याला इग्नोर करा. चला पटापट खाऊन घेतो, तुम्ही सुद्धा या खायला, नंतर थोड्या वेळाने भेटतो. अरे तुम्ही तर कार देतला हो काही आतमध्ये यायला गेला आतमध्ये. चल आजपासून काहीच ब्लॉग शूट नाही केला. एक मतलब आपला भारत गॅसचा KYC update करायला गेलो होतो, तो पण झाला नाही, त्याच्यामुळे काहीच ब्लॉगच नाही शूट केला. आणि तो आता पोरं केली होती सगळी पळाली, नुसती धावतायत, त्यांनाच ओरडायला आल्यावर तर धावू नका उगाच लागल बिगल. साईडला आल्या बघ गलीत धावायला, दाखवतो मग तुम्हाला. हे बघा सगळी धावतान बघा, ही बघ सगळी धावतान.
ही सगळी धावता नाही, यांनाच सांगायला आलं धावू नका, दात पाडीन सगळं मी. हे बघ आता तो मामा मामा बरोबर बोलले तुम्ही, बरोबर बोलले. हाकलाय ना, हाकला सगळ्यांना, नुसती धावतायत ना माऊली.
हा ना, समजत नाही या पोरांना खेळाची पण जागा असते.
माऊली माऊली माऊली,
यो माऊली आपली बुगाटी घेऊन चाललाय.
काय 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 काय? ए रायडर रायडर, काय बोलत होतास? कुठं
इथं तो ना खालती
खालती?
आता आवाज येतो.
कोण खालती?
इथं पहिले इथं होतं.
कोण?
आता तू बोलता ना, तिकडे एक घर होता, त्याच्यानंतर ते अजून एक घर ना, तिथं पाचवी.
हा हा, पाचवी आहे? मग तुला बोलवलंय पाचवीला,
बोलू नाही का?
मग जा,
अरे मी तिकडून त्या बाहेर आल्या.
मग जा पाचवीला. हे बघ असा ट्युशन वरून सुटलं सगळी त्यांना. हे डोल्या बघा, डोल्या.
गप्प.
चल डोल्या, आज चालायला येशील ना? सगळी त्यांना ट्युशन वरून सुटली. आणि तिकडे मंथन सुद्धा आले. टिल्ल्या नाही वाटतं, टिल्ला गेला घर. हर्ष सुद्धा आहे. सगळी जण बघा, सगळी ट्युशन वरून सुटून चालले ना घरी. बघू शकता आम्ही जसं लहानपणी खेळायचो ना, तर हे पण खेळायला लागले. सोमवार मंगळवार पण आम्ही कांदा पोळी बोलायचो आहे ना, हे सोमवार मंगळवार बोलतात.
मंगळवार, बुधवार, मंगळवार, मंगळवार,
एवढं लक्षात ठेवा. परत आणायला लागली. काय ते?
बुधवार,
<laughs>
गुरुवार, गुरुवार,
हे लंबा तारपुल आहे.
शुक्रवार की डिक्की, शुक्रवार की डिक्की, शुक्रवार की डिक्की.
ए नाही नाही, पूर्ण, ए पूर्ण उडी नाही खालीस तू, पूर्ण नाही उडी खाली.
लंगडे तो पुढे गेला ना,
मग तू कसा धक्का देतोय बे?
मी जास्त कुठं, तो पुढे गेला भावेशला पकडायला. मला पकडायला हा पुढे आला. हो बोला ना, बोल कुठं गिरा.
ए, शनिवारची लंगडी बोलली ना ते.
शनिवार
शनिवारची लंगडी.
ए इथं कोण थांबायचं नाही, डायरेक्ट पळायचे.
अरे साईड ना. शनिवारची लंगडी.
अरे जरा हटो.
लंगडी बिंगडी गेल तर आम्ही लंगडी वगैरे काहीच नव्हतं गेलं.
मी इथंच आहे, इथंच.
हे बघा राज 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 घेत राज.
आदर्श आणि भावेशच वाचतात.
हा, आदर्श भावेश.
क्या हंस रहा है? नाक से शेंबूड आ रहा है, शेंबूड. वो साफ करके आजा. शेमड्या शेमड्याला राग आला, शेमडा भांडणं करायला लागला त्या दिवशी. तर काहीच मस्त जेवण करून झालंय. आज जरा उशिरा जेवलं आणि 10:15 वाजले, तरी पण टाइम झाले म्हणजे चालायचा. उशीर म्हणजे बरोबर आहे, पण थोडा उशीर झालाय आम्हाला. आता चाललंय चालायला, बघू ब वगैरे येतं की नाही, कारण की काल मी नव्हतो. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, साखरपुड्याला गेलो होतो. म्हणजे अजून माझ्याकडे 2 ब्लॉग आहेत, हा तिसरा ब्लॉग आहे. आता ते एक उद्या I think मसाल्याचा ब्लॉग टाकेन. ठाण्याला गेलो, मसाला आणायला तो, म्हणजे अपलोड तर केलं, फक्त पब्लिश करायचा बाकी आणि तुम्हाला दिसायचं बाकी. चला आता अजून हे बघ, हे रोजचं क्रिकेट खेळायला लागले बघ. मंथन उड्या बघ कसा मारतो.
बंद कर दिया. Bye tata, bye bye bye.
आमच्या नानीला जाम ऑर्डर भेटतात मेकअपच्या.
हो, ऑर्डर भेटतात. कुठं ऑर्डर आहे तिथं काही पण
मग आता नेरळला ऑर्डर आहे ना,
ती हे ऑर्डर तिथंच.
जाम ऑर्डर भेटल्या नानीला. फुल पैसा चापरेली आहे नानी ना, बरोबर ना?
जाम.
मग
जय श्रीराम बोले, जय श्रीराम बोले, जय श्रीराम बोले.
बंद कर आधी. त्यांचं घे ना, त्यांचं घे.
फुल पैसे जपतो मग तुझाच जेल ना. काहीतरी उधार बिधार दे ना, गरज आहे म्हणा.
मनात दे तू.
अरे मला गरज आहे, दे उधार बिधार दे. देशील ना उधार? हे ऑर्डरचे पैसे दे मला उधार, व्याज then जे तुला.
Then then करा का Then then.
तर बघू शकता आमची ब शिवा देणारी ब बघा, बसले बघा, बसले बघा कशी
अशी चापटे ना उचल्यावर गालावर आई एक शिव द्यायला.
डेंजर दिसतो बघ ना कशी बसले बघा कशी. मग कसा बरं वाटतं ना आराम बिराम
मार खाशील माझा
का?
आकार मग.
बघा आमच्या आई बघ कशी शिवा देतो. परत एक दे ना, एक दोन दे ना अजून,
नको, नाही.
दे दे.
तुला स्वतः या करायला म्हणजे.
चला तर गाईज निघालो चालायला. नानी सांगा तिकडून पाठवले आणि मी या बाजूच्या आला. बॉक्सर माझ्या मागे येत होता म्हणून. आणि या दोघी जणी बसल्या नाही तर हवा खायला गाड्यांची. दाखवतो तुम्हाला नानीचा येतो तोपर्यंत. नानीसा येतात मागे बघा. आणि दिव्या एक का नाही, दिव्याची 12वीचा बोर्डाचा पेपर चालू आहे म्हणून एवढी अभ्यास करताना जेवायला सुद्धा तिला टाइम भेटत ना. मला तर वाटतं बोर्ड फाळेल आणि पहिला नंबर येईल. 99 मार्क नाही, 99% पण नाही, डायरेक्ट 100 मार्क ना 100%. शाळेचा निकाल 100% जास्त लागू शकतो मला तर वाटतं. एवढी अभ्यास करता ना दिव्या, दिव्या एवढी अभ्यास करता का शाळेचा निकाल तर 100%च्या वरती लागेल ना तिला, 100% वरती.
100% तिला.
तर बघू आपण किती टक्के काढतो ती, जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा. तर ब माग म्हणून
टक्केवारी डायरेक्ट 100, 1% पण कमी नाही. रातभर दिवस अभ्यास करते ती,
सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत अभ्यासच अभ्यास. एवढा अभ्यास करतो ना काही हिशोब नाही.
जेवत पण ना ती.
जेवत ना चांगला मी जेवत ना म्हणून.
हा का?
मग किती नक्की किती टक्के पडतील तिला? 100?
हा, 100% खरंच. आवरा अभ्यास करते ती.
एक नंबर आहे. तर गाईत बघू शकता इथं नाणीचं चालतात दोघी जणी आणि तिकडं बघ घाई घाईत गेले पुढे एकटीच. राग आला तिला, राग आला. काय आम्ही बोलत बसलो ना तिथं म्हणून राग आला. पटापट गेली ती घाई घाई म्हणजे ती व्हिडिओ बघ ना म्हणून मी बोललो तुम्हाला राग आला. नंतर मग ती देईल मला शिवया. तर मग अशी दिल्या शिव्या. तर दगडं वेगळं बघून चालायला लागतं. चला आता पटापट तिला कव्हर करू.
ए बघ,
ती नुसती ब ब करत, तिला कव्हर करू आणि डायरेक्ट तिच्या इथपर्यंत जाऊ आपण आणि मग ते तिथून चालत सुरुवात करू.
तुला ना प्याका.
पोचलो आम्ही आणि काहीतरी काय केलं तर
तू उंदीर मिळेल तर बोलतो उचलायला लागेल. दुसरं गाणी आपण का उचलायचं?
उचल ना बाबा तू, तुला वास येतो ना?
शी, मला वास येत.
शी मग काय, मग तू कला बोलतो उचलायला लागेल.
मम्मी सांगतो उचलायला लागेल, मम्मीला वास येत.
मग मग वास येतो तर मग उचलायलाच पाहिजे.
हो हो, दुसऱ्यांची गाणं आपण का उचलायची?
हो मग मग दुसऱ्यांची घाण आपण का उचलायची? स्वतःची घाण स्वतःनी उचलायची, दुसऱ्यांची घाण पण उचलायची का आपल्याला वास येतो म्हणून?
असं काहीच नाही.
अगं असा काय ना बोलतो. मजा घेतली तिची जरा. आणि नानी बघू आता काय करतात. नानीची फुल मजा येतो आता, फुल फुल. नानी आली बघतो पिक्चर मस्त पैकी. आज बघ आली बसली बघ, नानीची फुल मजा येतात.
कोण?
ही मावणी तिथं, मयुरी तिथं. फार्म हाऊसला गेले आमचा आंबा. फार्म हाऊसला अर्धा किलो काजू आणणार.
कोण कोण?
मम्मी,
अर्धा किलो बस. 1 किलो
मम्मी, आणि दादा आले ब्लॉकर.
अर्धा किलोच काजू आणणार आहे, जास्त ना.
एक एक किलो आणा.
मामा, पप्पा सांग आणि दादा. हे बघ ब्लॉकर आला, व्हिडिओ करायला लागणार.
कोणता आहे ना मित्र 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 ये ना वाटतं ते.
दीप दादा पण नका.
बस का आणि गेला कोकण हा गोव्याला.
कुठे गेले? गोव्याला ना. आणि हे बोलतो फार्म हाऊसला गेले.
सकाळी मला मागवले.
फार्म हाऊस काजू भेटत ना, फार्म हाऊस काजू भेटत.
हा
हे म्हणतात फार्म हाऊस काजू भेटत.
कोकण.
कोकण, कोकण म्हणजे ग
कोकण सरबत.
हा
कोकम सरबत म्हणतो कोकणला.
किती फार्म हाऊस पैसे?
अरे गोव्याला फिरायला गेले, तिकडे बंगलो घेतले असा बोल. फार्म हाऊस गेले आणि कोणत्या फार्म हाऊस ते काही ना काजू आणणार फार्म हाऊस आले. फार्म हाऊस काजूची झाड लावले ना ग मामाने तुमचे.
भारी आहे मग तुमचा.
का रे भाऊ?
मामाला राग यायचा.
गेला भाऊ.
मामा, आमचा आधी लाडू होता, रात बी घ्यायचा. दीप दादा पण आले.
उऱ्या भोमट्या दिसतात ते.
हो त्यांनी शाळा.
गाईज आता निघालो घरी. नानी कंटाळली, मी सुद्धा कंटाळलो.
मी ना कंटाळलो.
आणि तो मन प्रथम प्रथम झाला उघडा. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.